आपल्या भागामध्ये सुद्धा साधारण कमीत कमी पन्नास ते शंभर मुलांपर्यंत आतापर्यंत ह्या किती वर्ष झाली तरी हां दोन हजार तेरापासून संगीताचे धडे देता येते आणि शास्त्रशुद्ध संगीत म्हणजे अजूनही त्यांचं शिक्षण कोपरखैरणे येथे चालू आहे. आजसुद्धा ते तिकडे संगीत क्लास शिकण्यासाठी गेले होते. म्हणजे स्वतः त्यांचं शिक्षण अजूनही चालू आहे आणि बऱ्यापैकी त्यांच्याकडे आत्तापर्यंत ज्या काही संगीताच्या वह्या आहेत त्या मी स्वतः पाहिलेल्या आहेत. मी थोडाफार त्यांच्याकडून धडे घेतलेले आहेत, प्रत्यक्षाने घेतलेले आहे, पण प्रथमेश शिकलेला आहे. आणि त्यांच्यासोबत आज त्यांचे दोन सवंगडी आले आहेत, म्हणजे आमच्या विठ्ठल माऊली भजन मंडळातील आमचे लबडे महाराज आहेत, शिवाय शिवाजी महाराज आहेत. आणि दुसरं विशेष सांगायचं म्हणजे महाराजांची वारी आत्तापर्यंत चार वाऱ्या त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये सुद्धा झालेली आहे आणि माऊलींच्या सोहळ्यामध्ये वारी त्यांची झालेली आहे. आणि यावर्षी महाराजांच्या सोबत त्यांचे सर्व हे सगळे सवंगडी सुद्धा आपल्या पंढरपूरच्या वारीमध्ये होते. मी त्यांना आबांच्याकडून श्रीफळ आणि आपली भेट देतो.